बदलती जीवनशैली, भोजनातील अनियमितता, सततची बैठी कामे तसेच दुचाकीवरचा प्रवास यामुळे सध्याघडीला समाजात मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, पायांच्या तळव्याचा दाह आदी व्याधी होताना दिसत आहेत. त्यावर उपाय म्हणजे मालिश किंवा मसाज करून घेणे. मात्र त्यासाठीचे एक्सपर्ट मसाजर मिळणं हे देखील कठीणच. त्यासाठीच खास जपानी तंत्रज्ञान वापरून बनवलेल्या मसाज खुर्चीवर बसून फुल बॉडी मसाज घेण्याची सोय आता नारायणगाव शहरात उपलब्ध झाली आहे. पुणे नाशिक महामार्गावर डॉक्टर कामठे हॉस्पिटल खालील मार्केटमध्ये नुकतेच या सुविधेचे उद्घाटन प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर सदानंद राऊत, नारायणगावच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, माजी पंचायत समिती सदस्य बाळासाहेब पाटे नाना, वारुवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमासाठी ज्येष्ठ पत्रकार मंगेश पाटे, रवींद्र कोल्हे, अतुल कांकरिया, रायचंद शिंदे, संजय थोरवे, बाबाजी टाकळकर, सचिन डेरे, अशफाक पटेल, किरण वाजगे, अमर भागवत तसेच doctor Santosh Chitkal, doctor Mahesh Mahale, doctor Sandeep Gosavi, doctor Rajesh Dhumal, Sukhdev Mule, Pravin Jagtap, Lalit Wani, Sopan Kharade, Amar Khokrale, Sachin Nevkar आदी मान्यवर उपस्थित होते. मनोज शिंदे व भाग्येश किशोर वारुळे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले.
किशोर वारुळे आणि मनोज शिंदे यांनी सुरू केलेला हा जो उपक्रम आहे, तर या या उद्घाटनाप्रसंगी आज डॉक्टर राऊत सर तसेच त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट मंडळी सर्वच उपस्थित आहेत. अतिशय मी आत्ताच अनुभव घेतला, अतिशय रिलॅक्सिंग वाटणारा हा जो मला अनुभव आला खूप सुंदर आहे. आणि विशेष करून मला कौतुक वाटेल की महिलांसाठी जो आहे, कारण आपण जनरली महिला एखादी म्हणाली नवऱ्याला म्हणा किंवा आपल्या भावाला म्हणा की माझी कंबर दाबून दे, तर कोणी जनरली करून देत नाही. आणि त्या महिलांना एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा, कारण खूप रिलॅक्सिंग अनुभव आहे. आणि सगळ्यांचे मनापासून आभार आणि अभिनंदन व्यक्त करते. धन्यवाद.
आपण किती चार्ज घेतो?
दीडशे रुपये. हा? कसं आहे?
एकदम भारी.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
काय वाटतंय म्हणजे नक्की? मस्त म्हणजे काय?
हात पाय दाबल्यागत वाटतंय, म्हणजे असं मसाज केल्यागत वाटतंय. मस्त आहे.
दीडशे रुपये. काय भारी वाटत आहे?
भारी वाटते.
कसं?
पहिलं पाय, मग पोटऱ्या, मग कंबार, मग पाठण, आता मानाकडं खबाट्याकडं.
हम्म.
छान वाटते.
किशोर वारुळे यांनी फुल पूर्ण बॉडी मसाज अशी अत्याधुनिक सिस्टीम यंत्रणा इथं सुरू केलेली आहे आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते आणि स- सरपंच मॅडम यांच्या हस्ते झालेले आहे, सुभद्रा वावळ मॅडम यांच्या हस्ते. तर अतिशय एक चांगला उपक्रम आहे. विशेषतः पाठदुखी, मानदुखी आणि कंबरदुखी किंवा जे मसल जिथं स्प्रेन होतात त्या अशा रुग्णांसाठी ते निश्चितपणे उपयोगी ठरणार आहे आणि त्याचे दरही त्यांनी अतिशय कमी ठेवलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य रुग्णांना परवडणारे असे दर आहेत. जास्तीत जास्त रुग्णांनी याचा फायदा घ्यावा अशी विनंती.